सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते सर, मनोज विलास देशमुख, हे कुंडलगावचा आहे, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
ही वांग्याची व्हरायटी बघतो, वांग्याची व्हरायटी कोणती हो?
त्रिवेणी व्हरायटी आहे.
त्रिवेणी.
त्रिवेणी.
लागण किती तारखेची?
एप्रिल अकरा एप्रिलची, अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस.
अकरा एप्रिल, म्हणजे पूर्ण टेम्परेचरमधली,
पूर्ण temperature
पूर्ण एकदम higher temperature
higher temperature. ज्याला टेम्परेचर किती होतो? एक्केचाळीस बेचाळीस आहे की नाही
जास्त पुढं पुढे एक हा
प्लस फोर्टी प्लस.
टेम्परेचर होतं. असं अंतर किती हो सर इथलं?
आठ आठ बाय चार होते रोप.
आठ बाय चार. आता हे आठ फुटातलं अंतर बघायला गेलो तर अगदी थोडकंच राहिलेलं आहे.
दोन फूट राहिला सर.
बऱ्यापैकी बऱ्यापैकी शेतकरी साहेब वांग किती फुटावर लावते तो? साडेचार फुटाची सरी असते आहे की नाही, आणि दीड दोन फुटावर रोप लावतात.
दीड दोन दीड फुटावर दीड दोन फुटावर होते.
एवढं अंतर जास्त ठेवण्याचं कारण काय होतं?
राम सरांचे काही व्हिडिओ बघितलेले होते मी, त्यानंतर एक प्रयोग करायचा म्हणून मी विचार केला की आपण पण करून बघूया काय होते.
बर हम्म बर.
निखिल सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा प्लॉटला ट्रीटमेंट थोडीशी घेतली.
आता तुम्ही बेडवर उभारलाय आहे की नाही?
हो हो,
आता साहेब कुलकर्णी साहेब तुमची उंची किती?
सहा फूट
सहा फूट. तुमच्या कुठं आलाय प्लॉट?
तरी खांद्याला आहे माझ्या
खांद्याला आहे, म्हणजे साडेपाच फुटाची तरी हाईट आहे आता सध्या,
साडेपाच पाच फूट साडेपाच फूट हाईट भरपूर आहे
पाच फुटाच्या आसपास तरी सरासरी आहे.
आहे की नाही?
आहे
तर लागण करून आज किती महिने झाले हो?
पाच महिने झाले का?
पाच महिने झाले.
हो
आता जे वांग बघतोय साहेब, अगदी तेल लावल्या चमकायला लागलंय आहे की नाही?
पहिल्या तोड्यात असल्यासारखं
हो,
<laughs> पाच महिन्यानंतर साहेब एवढी शायनिंग वांग्याची, ह्याच्या अगोदर वांग कधी केलं होतं?
शायनिंग आहे ना सर, स्ट्रोक त्याला जो वांग्याला बुलेट एकदम
हे तुमच्या हातात जे वांग आहे ते अगदी हा ते कुठल्या साच्यातनं काढल्या वाटते. हा असं लांबुकळं म्हणा, ते बघूनच तोंडाला पाणी सुटायला लागले.
काढल्यासारखं. म्हणजे क्वालिटीला महत्वाचं ते की बाबा जसं मार्केटला वांग पाहिजे त्या क्वालिटीमध्ये.
हा असं आहे. म्हणजे आता बघून कच्चं वांग बघूनच तोंडाला पाणी सुटायला की बाबा हे आता वांग हा
खूप शायनिंग राहते आणि किपिंग क्वालिटी किंवा टिकण्याची क्षमता आहे का नाही वांग्याची वाढलेली आहे.
हा वाढलेले.
हो
बरं, आता प्लॉट जर बघायला गेलो तर अतिशय ग्रीनरी फुल आहे, हिरवागार आहे अगदी.
हो
आणि फुलांची संख्या जर बघायला गेलो साहेब तर कांडोकांड्यांनी पंजामध्ये आहे की नाही?
फुलंच आहेत सगळे, सगळे फुलं.
हो,
तर बघायला किती पंजे आहेत, किती फुलं आहेत त्याला?
पाच सहा फुले येतात.
पाच सहा फुलं येतात.
हो, हे वांगा बघा, इथं वांगे आहेत.
आणि बघा इथं सेटिंग झाली. आणि ह्याची साईज बघा किती. हा
म्हणजे एकच काढलंय असं नाही की बाबा एकच कुठलं तर काढलंय.
हा म्हणजे हुडकून शोधून काढले आज पण काही नाही.
नाही नाही, शोधून काढायला लागत नाही सर. हाय इथं रोजचं आम्ही तीनशे साडेतीनशे चारशे किलो पर्यंत तोडा होतो आम्हाला. तीस तीस गुंठ आहे.
बर, किती गुंठ क्षेत्र आहे आपलं? तीस गुंठ आहे.
तीन दिवसाला आम्ही तोडा घेतो, दोन दिवस गॅप राहतो.
बर, हा
आज तोडले उद्या परवा गॅप, तिसऱ्या दिवशी तोडा घेतो.
म्हणजे दोन दिवसाचा गॅप राहतो तिसऱ्या दिवशी.
किती माल निघता?
साडेतीनशे किलो पर्यंत, साडेचारशे साडेतीनशे चारशे किलो पर्यंत, हा जास्तीत जास्त साडेचारशे.
साडेतीनशे, कमीत कमी साडेतीनशे, जास्तीत जास्त साडेचारशे पर्यंत गेलेलं आहे.
डिपेंड राहतोय बेसल डोसवर जरा.
बर.
आता ह्याच्यात सर काय आलं, ह्या डोसला ज्यावेळी ह्यो प्लॉट ह्याला म्हणजे आपण लावला त्यावेळी ह्याला ताकदीने बेसल डोस भरला होता व्यवस्थित.
हां. हम्म. सुरुवातीला
हा, पहिला ज्यावेळी
हो, पहिला
सुरुवातीला पहिला बेसल डोस काय काय दिला हो?
प्लांटेशन झालं
पहिला बेस कृषी अमृत, परत
हां
आर एम पी
ना आर एम पी एस.
हां म्हणजे पहिला बेसल डोस कृषी अमृत आणि आर एन पी एचचा दिला आणि लागण केली.
हा, हो,
आता सरीतलं असं झाडातलं अंतर किती आहे?
चार फूट आहे.
चार फूट आहे साहेब. चार फुटात मध्ये काय अंतर दिसते का हो?
जाता येत जाताच येत नाही सर.
पलीकडे जायला येत नाही.
ह्या सरीतनं पलीकडे जर जायचं म्हणलं तरी सुद्धा शक्य नाही साहेब.
नाही नाही
झाड एवढं वांग्याचं झाड उंचीला पण हाईटला पण चांगला आहे, डेरा पण चांगला झाला आहे. असं कधी बघितलं होतं का तुम्ही?
नाही सर, नाही, पहिल्यांदाच.
हा, पहिल्यांदाच.
आणि ह्या बरोबर पण प्लॉट भरपूर होते, असं नाही की हे काय आपलं एक, पण आता बऱ्यापैकी प्लॉट संपलेत वांगे,
हा,
सगळ्यांनी प्लॉट काढलेले आहेत.
कारण की
माझ्याबरोबर जे होते का नाही त्यांनी प्लॉट काढलेले आहेत,
आपल्याबरोबर ज्यांनी लागण केली
त्यांनी काढलेत प्लॉट, मोकळे आहेत आत्ता. नाही नाही
का बरं
संपले की त्याचं भार
टिकले नाहीत ना.
संपले त्यांचे, त्यांचं आयुष्य संपलं,
पाच महिने, तीन चार महिन्यात संपलं, आयुष्य संपलं
त्यांचं आयुष्य संपलं
संपलं त्यांचं, आहे की नाही साहेब?
संपलं. हो,
हे आता प्लॉट बघितलं की असं वाटतंय की आता रंगात आलाय.
फुल
हा,
फुल फेज मध्ये.
काहीच प्रॉब्लेम नाही,
आता बघा ना
फुल फेस मध्ये आणि
फुल फ्लेज मध्ये
फुलकळी आणि
ग्रीनरी, काळुकी, त्याचे शायनिंग म्हणा.
कंटिन्यू शेंडा चालू, कंटिन्यू फ्लावरिंग कंटिन्यू चालू.
बर, आता पण बेसोलस किती झाले?
तुम्हाला बेसल डोसच मगाशी सांगता सांगता राहिलं की पहिल्यांदा ताकदीनं बेसल डोस घातला एकदम, आणि परत काय झालं दोन तीन महिने उत्पादन घेत राहिलो पण बेसल डोसकडे लक्ष नाही.
हा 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 म्हणजे त्यामुळं दुर्लक्ष झालं, उत्पादन म्हणजे पोषणाकडे दुर्लक्ष झालं.
ज्यावेळी तसं जाणवलं, हा हा दुर्लक्ष नाही, माल निघतोय भरपूर, हा हे करतोय, पोषणाकडे दुर्लक्ष केलं म्हणजे ती त्यांना पण माहिती आहे. त्यावेळी प्लॉट आला डिम, एकदम डिम आला, पिवळसरपणा वाढला.
हा हा हा
परत त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की आता याला बेसल डोस वापरायचा.
देणे गरजेचं आहे.
हा, त्यावेळी परत दुसरा डायरेक्ट ताकदीने दिला.
बर. हा हा
तुम म्हणजे असं आठ सहा ते सात दिवसात तुम्हाला परत एकदम म्हणजे आहे पहिल्यासारखा प्लॉट झाला एकदम.
झाला.
म्हणजे जिथं आता तुम्ही
ते माल निघत होता.
आता सुरुवातीचा तोडा किती होता, नंतर किती झाला जरा
सुरुवातीला ज्या टाइम बेसडोस घालायच्या आधी शंभर किलो पर्यंत आलतं वांग.
आला? हा हा
हो, कमी झालं. बेसडोस घातल्यानंतर तो वाढत दीडशे किलो पर्यंत डायरेक्ट अडीचशे, डायरेक्ट साडेतीनशे.
हा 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 किती दिवसात?
हा गॅप ते प्रत्येक हाय तेच
ते ते आहेत तीन दिवसात सायकल
तीन तीन दिवसाच्या फरकानं असं तोडा झाले.
तीन दिवसांनी कंटिन्यू आम्ही हार्वेस्टिंग करतो.
बरं साहेब, आपण जो दुसरा बेसल डोस दिला तो किती महिन्यानंतर दिला?
सर्वसाधारण तीन महिन्यानंतर
तीन महिने. म्हणजे त्याला तसं बघायला गेलो तर तरकारी पीक ही जे खादाड पीक आहे, कारण की आपण तीन दिवसाला हार्वेस्टिंग करतोय, तर त्या पद्धतीत आपण बेसल डोस लवकर द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे नव्हतं.
हे तुम्हाला लवकर समजत नाही, म्हणजे तसं कारण उत्पादन चालू होतं, सगळ्यांच्या बरोबर चाललंय, तेवढंच उत्पादन येते म्हणून तुम्ही थांबला होता.
हो, बरोबर.
बरं, दुसरा बेसल डोस देण्याची संकल्पना कशी आली आणि कोणी सांगितलं?
सरांनीच सांगितलं. हो हो
सांगितलं तर तुम्ही ते ऐकलं, दिल्यानंतर बदल काय झाला?
सर, बदल भरपूर दिसला.
हम्म
मग मी त्यांना बरोबर वीस दिवसांनी म्हणलो, सर मला दुसरा बेसडोस पाहिजे परत
तिसरा
तिसरा किती
तिसरा.
हा लगेच एका
पुन्हा
दिवसानं?
महिन्यात टाका.
वीस दिवसानंतर मी कॉल केला होता त्यासनी.
बर, का बरं तुम्हाला अशी इच्छा निर्माण झाली की बाबा
बेसडोस टाकल्यानंतर ह्यामधला जो बदल आहे झाडांतला तो खूप युनिक होता.
हं हं
समजलंच नाही की नक्की काय मॅजिक घडलंय, काय समजलं नाही.
घडले असं जसं असं काय जादू जादूची कांडी फिरवावी.
जादूची कांडी फिरवल्यासारख्या सगळ्या गोष्टी बदलत गेल्या.
हा
मग अंदाज घेतला की मी सुरुवातीला हार्वेस्टिंग करत आम्हाला साडेतीन चार टन माल मंथली निघायचा.
हा
बेसोडोस टाकल्यानंतर टोटल महिन्याचा पाच टन तीनशे किलो माल आहे तीस दिवसात.
बर.
रेकॉर्ड आहे त्यांच्याकडे सगळं.
रेकॉर्ड आहे.
हा, ऑन रेकॉर्ड आहे,
असं काय म्हणजे असा अंदाज काय नाही.
बर.
कुठलीच गोष्ट असेल पर डेचा तोंडी काय नाही, पर डेचा तुम्हाला सगळा हिशोब दिला जाईल, लिहिलेला आहे.
तोंडी काय नाही. बर. बर. हा.
आणि नंतर म्हणून म्हणलो विचार केला पाच टन जर माल निघत असेल आणि खर्च किती आलता आठ दहा हजार रुपये पंधरा हजार रुपये पकडा, म्हणून सेकंड बेसोडोस मी लगेच एक महिन्यानं घातला.
हम्म. <laughs> बर. बर.
आत्ता जस्ट परवा दिवशी बेसोडोस घातला.
दिलाय.
हो
बर. म्हणजे बेसल डोस दिल्यानंतर बदल काय होते हे तुम्हाला जादू कळाली, म्हणून तुम्ही तिसरा बेसल डोस सुद्धा लवकर दिला.
जादू काय. हो, आता आणखीन सेकंड घालणार आहे.
आता तिसरा बेसल डोस देऊन किती दिवस झालं?
आजचा तिसरा दिवस आहे,
तिसरा तीन चार दिवस झाले.
तिसरा दिवस आहे.
तिसरा चौथा दिवस.
आता आपण ती मुळी बघितली, ते खतामध्ये कशी मुळी आली हो?
हो,
ती खायला आली ती, आहे की नाही?
पांढरे व्हाईट खायला आले ते पांढरे झाले सगळं.
तर तुम्ही शेती किती वर्षाला करताय सर?
शेती वडिलांची भर पहिल्यापासून पारंपरिक शेती आहे, पण मी पर्सनली दहा बारा वर्ष झालं पूर्ण स्किप केलं ते.
म्हणजे पारंपरिक शेती आहे, है की नाही? का बरं स्किप केलं साहेब? अगोदर शेती करत होता.
परवडतच नाही सर, रासायनिक खत घालून औषध मारून स्वतःला त्रास, एक विष मानला तर चालेल, काहीच राहत
हा हा. जमिनीला पण विष द्या, आपल्याला पण येणारं विषारी उत्पादन येणार, आणि ते शेती परवडत होती का अगोदरची?
नाही, परवडत नव्हती सर, बंद केलं.
नव्हती, म्हणून तुम्ही शेती बंद केली होती. मग त्या बारा वर्षाच्या पिरियडमध्ये तुम्ही काय बिझनेस चालू केला?
अदर बिझनेस मध्ये होतो.
काहीतरी बिझनेस शोधा म्हणून तुम्ही ते शोधला.
हो,
मग आता काय करताय तुम्ही
आता सर पुन्हा विचार केला शेती करायची.
पुन्हा?
बिझनेस मध्ये पण खूप चढ उतार असतात आणि आहेत.
हा. आता तुमचं वय किती साहेब?
एकतीस रनिंग आहे.
एकतीस. एकतीसाव्या वर्षात तुमचं वय आता एकतीस असताना लोक ह्या वयात साहेब शेती सोडून पळून चालले की नोकरी बघावी, काहीतर उद्योगधंदा बघावा, असं काहीतरी लोक शोधत असतात. तुम्ही सगळं ते सोडून इकडे शेतीकडे का वळाला? आणि
आणि सर विषय सांगायचा म्हणजे कोरोनापासून काय गोष्टी समोर ज्या आल्या त्या बिझनेस असो नोकरी असो, एक शाश्वत काय राहिलेलं नाही, शाश्वत राहिलेलं नाही.
हा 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 शाश्वत राहील. हा. बर.
आज असं जाणवतं बा शेती शाश्वत व्हायला लागलेली आहे.
हा.
त्यात खूप मोठा मोलाचा सल्ला म्हणजे राम सरांचे मी व्हिडिओ युट्यूबला काय बघितलेले आहेत, त्यातनं मला एक प्रोत्साहन असं विचार केला नाही, एक ट्राय करून बघूया आपण.
बर. हा. बर.
आणि पहिल्या ट्राय मध्ये खूप चांगला मोठा रिझल्ट आला.
म्हणजे हा तुमचा एससीटी वगैरेचा पहिला प्लॉट ट्रायलचा.
पहिला प्लॉट पहिला
याच्यावर त्यांनी किती टार्गेट ठेवले आता ते कसं आहे, आपल्या कन्सेप्टेड गोष्टी सांगायच्या नसतात, पण जवळजवळ पाच ते दहा एक पाच ते सहा एकरावर परत पुढे नवीन प्लांटेशन आपल्या एससीटी वर
हा.
आता शंभर टक्के सहा एकर नवीन प्लांटेशन आहे.
करायचं नियोजन
प्लांटेशनचे व्हिडिओ लवकर सांगण्यात येतील. आज काय सांगणार नाही नक्की काय करणार आहे पुढे,
बर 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 बर. म्हणजे तुमचं आता गुपित चालू आहे सगळं, म्हणजे हा
घेतलंय रान तेवढं,
नाही केलंय, चालू आहे सगळं,
हा.
म्हणजे ऑन प्रोसेस आहे.
बर, म्हणजे प्लॅन चालू आहे आणि प्रोसेस चालू झाली.
ऑन प्रोसेस ऑन प्रोसेस. हो, नाही करणार नाही.
फक्त तुम्ही आता डिक्लेअर करणार आहे, जे यश संपादन झाल्यानंतरच तुम्ही करणार आहे.
ज्या दिवशी आम्ही प्लांटेशन करू ना त्या दिवशी आपण व्हिडिओ पुन्हा
हा.
ग्रुपला.
देऊ शकतो.
बर बर बर. म्हणजे ट्रायल बेसवर तुम्ही वैदिकवर वांग हे केलं आता म्हणा की.
हो, पण शंभर टक्के इथून पुढे सगळी शेती वैदिकवर येणार. वडिलांची साडेसहा एकर शेती आणि आता जस्ट एक पाच एकर शेती घेणार.
हा. करायला घेतलेले.
हा,
बर. म्हणजे सहा पाच अकरा एकरवर आपण आता वैदिक वापरणार आहे.
हो, तीस गुंठे.
किती गुंठ्याच्या जोरावर? फक्त तीस गुंठ्याला ट्रायल घेतली.
आता
वांग आपल्या बरोबरच्यांनी काढलं आणि आपण साहेब हार्वेस्टिंग करतोय आणि एवढं ग्रोथ चालू आहे, ह्याच्यावरून तुम्हाला काय वाटतंय किती दिवस चालेल
हो काढले
अजून एक मला सर
प्लॉट?
नाही.
अजून एक गोष्ट जरा सांगायची आहे, म्हणजे जी चांगलं आहे ते सांगितलं पाहिजे की बऱ्याच जणांनी मार्केटला रेट पडले म्हणून त्याचं कामच बंद केलं.
हा सांगायलाच पाहिजे. हा म्हणजे त्याला पोटाला घालायचंच बंद केलं.
म्हणजे हा, ह्यांनी केलं उलट, आठ रुपये रेट होऊन त्याला बेसल डोस घातलाय,
हा हा गाठला.
हो
म्हणजे आठ ते दहा रुपये रेट रिवर्स आला होता एकदम, तरी पण त्याला तेवढ्याच ताकदीने बेसल डोस घातला.
बर. हा द्यायला कमी पडलं नाही.
हा, म्हणजे असं नाही की अरे आता द्यायचं ह्यातनं यायचं बंद झालंय आपण काय घालायचं
हा
सर,
नाही, असं नाही.
हा
हायेस्ट आपण पंच्याऐंशी रुपयानं जागेवर माल दिलेला आहे.
जाग्यावर ना.
पंच्याऐंशी रुपये मार्केट झालं तर पंच्याऐंशी रुपयाने सुरुवातीला आपण माल दिलेला आहे.
बर. हा
नंतर नऊ रुपयानं आठ रुपये पण दिलाय.
म्हणजे वरचा झिरो गायब झाला तरी सुद्धा तुम्ही हे सोडले नाही, कास सोडले नाही एस सी टी वैदिकचे.
हा, कमी काय केलं नाही. आणि आता पुन्हा पंचवीस रुपयावर गेला, आजचा रेट पंचवीस रुपये झाला.
गेलं आणि पंचवीसचा आडे <laughs> वर झिरो अजून एक लागल्याची काही शक्य सांगता येत नाही.
काय वाढेल सांगता येत नाही, मालाची क्वालिटी आहे, व्यापारी येतात जागेवर घेऊन जातात.
हा
शेतकऱ्यांच्या चुका.
मगाशी तुम्ही एक अनुभव सांगितला की वांग तुम्ही गणपतीच्या कार्यक्रमाला दिलं होतं.
हा, माझा पुतण्या आहे, त्यांनी एक मित्राला त्याच्यावर वांग दिलत.
हा
कुठे दिलतस?
मग किती दिलं होतं भैया, किती दिलं होतं
पुंदीला दिलतं वीस किलो वांग
वांग त्या गणपतीच्या कार्यक्रमाला? बर बर काय झालं मग तिथं?
महाप्रसादाला गणपतीच्या. त्या किल्ले मच्छिंद्रगडची पोरं आलती जेवायला.
हा
त्यांनी तिथं महाप्रसादाला जेवल्यानंतर त्यांच्या महाप्रसादाला हीच वांग पाहिजे म्हणून सांगितलं.
हम्म.
त्यांनी
हा, त्यांनी तिथनं येऊन इथनं वांग नेलं.
तिथनं किती किलोमीटर आहे ते?
ते इथनं तरी हाय की तीस किलोमीटर आहे.
हम्म.
तीस किलोमीटरवरनं वांग त्यांनी येऊन इथं येऊन घेऊन गेली.
हो हो,
होय.
साहेब तिथं मार्केट आता किल्ले तिथं किल्ले मच्छिंद्रगड जर बघायला गेलो तर तिथं मार्केटचा हब आहे तो तिथं कराडा.
ती कराड हवा आहे तिथनं जवळच आहे.
कराड आहे.
हा.
हम्म
तिथून किल्ले मच्छिंद्रगडवर जिथं वांग नेलं ना तिथं वांग खाल्लेल्या मित्रांनी कराडचे होते ते, त्यांनी पण वांग न्यायला किती आले रे
हा हा म्हणजे बघा हिथलं वांग खा हिथं हिथल्या कार्यक्रमाला आली पुंदीची आणि पुंदीच्या पुंदीच्या कार्यक्रमाला खायला आली कराडची.
पुंदीला? हा,
हा.
म्हणजे कराडची लोक आता हिथे येतात ना ह्याला.
इथे येऊन नेतात.
साहेब हिथनं कराड किती किलोमीटर आहे?
इथून पस्तीस पस्तीस छत्तीस चाळीस किलोमीटर.
पस्तीस चाळीस किलो
आता कराड म्हणलं तर सगळ्यात मोठं मार्केट आहे, भाजीपाल्याचं पण आहे आणि फळ मार्केट पण आहे.
हो जवळ.
साहेब तिथं वांग मिळत नसेल का हो?
मी इथे आज ऑर्डर आली एकशे वीस किलो उद्या पाहिजे वांगी त्यांचीच, त्यांनी सांगितलं कोण मित्राला.
काय सांगताय? त्यांचीच ऑर्डर आहे. म्हणजे ही जी जादू आहे साहेब, नुसतं गणपतीच्या कार्यक्रमाला वांग गेलं आणि तिची ही कुठे पोचली?
हो
कराडपर्यंत तिची ख्याती पोचली.
आणि सर रेट पण आम्ही चांगलेच देतात, आम्हाला असं काय नाही की रेट कमी आहे, मार्केट रेटपेक्षा रेट
हम्म म्हणजे मार्केटपेक्षा पण चांगला रेट मिळतोय. आता आपलं वांग मार्केटला व्यापार हिथे येऊन नेतात का मार्केटला द्यावं लागतं जाग्यावर?
इथे येऊन येतात, जागेवर येऊन येतात. जास्त झालं तर मी मार्केटला पाठवतो, रेट कमी आलं तर त्या टायमाला मार्केटला पाठवायला.
बर. हां हां जागेवर येऊन नेतात साहेब.
आता पुन्हा व्यापारी यायला लागले जागेवर. हो,
म्हणजे जागेवरून वांग दिलं की तुमच्या आडत, हमाली, तोलाई, वाहतूक सगळी वाचती.
मार्केटपेक्षा दहा रुपये जादा घेतोय.
काय सांगताय?
हो हो,
हिथं येऊन आणि वाहतुकीचा हमालीचा तो खर्च किती वाचला?
किती रुपयांचे देतो रे? काय रेट दिले वांगे आपण आता?
महाप्रसादाला महाप्रसादाला दिलाय चाळीस रुपये वांग.
हा, मार्केट काय चालू आहे?
मार्केट आता पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये
पंचवीस रुपये चालू आहे. म्हणजे तिथं पण आपल्याला किती रुपये वाढीव मिळाले? पंधरा रुपये वाढाव मिळाले. म्हणजे एस सी टी वैदिकवर जो काय खर्च करतोय ते वाढीव दरामध्येच निघून जातोय.
शंभर टक्के.
म्हणजे एस टी वैदिक वापरणाऱ्या शेतकऱ्यांना टेक्नॉलॉजी फ्रीमध्ये मिळते.
महत्वाचं, ज्यांच्याकडे वांगा आहे ना त्यांनी प्रत्येक महिन्याला जर बेसडोस दिला तर रिझल्ट खूप मोठा आहे ना
हा हा हम्म
आणि लॉंग टर्म
लॉंग टर्म.
बर
अपेक्षित मला आहे की माझं टार्गेट आहे की आता मार्चला विचार होता की दिपावळीपर्यंत निघेल, पण आता असं नाही की एप्रिल बर्थडे घालायचा साजरा करायचा आमचं प्लॅनिंग आहे.
हा म्हणजे वाढदिवस घालायचा आहे.
वाढदिवस घालायचा आहे वांगे.
आता तुम्ही पाटील सरांचा प्लॉट बघून आला, संदीप पाटील सरांचा, त्या प्लॉटमध्ये बघितलं तुम्हाला वेगळं पण काय जाणवलं?
हो, बघितलं की बघितलं की. त्यानंतर तर मी एक्स्ट्रा वापर करायला लागलो.
हा, त्यामुळं ते व्हिडिओ बघितलं, तो प्लॉट बघितलं, तुम्हाला काय झालं, रिपीट बेसोल्डच घालायची संकल्पना आली.
रिपीट. हो हो,
खरंय का? म्हणजे शेतकऱ्यांनी एस सी टी वैदिकचे सक्सेस प्लॉट बघितले पाहिजे.
पाहिजे.
खरंय खोटं आहे?
शंभर खरं आहे.
म्हणजे शेतकरी काय करतो, एखाद्याचं फेल गेलं आर आर ती भिवूनच मरतो, आणि त्याचं मेलं माझं मी मरतंय काय?
त्यांनी दीड महिन्यानंतर बेसडोस घातला, पण मी महिन्याला घालायला लागलो.
हा हा म्हणजे गुरु राहिला बाजूला तर शिष्याने काय केलं, डबल वापरायला चालू केलं.
आता महिन्याला घालणार आहे.
म्हणजे साहेब बघा, हे वैदिक जास्त वापरल्यानं साईड इफेक्ट काय आहे का?
साईड इफेक्ट काय नाही, बेनिफिट जास्त काय नाही, बेनिफिट जास्त आहे सर.
इफेक्ट सही, साईड इफेक्ट नाही.
दोन टन माल जादा निघेल महिन्यात.
हा, दोन टनाच पैसे किती झालं?
पंचवीस रुपये पन्नास हजार रुपये
पन्नास हजार, दहा
खर्च किती करताय?
खर्च केलं, पंधरा हजार रुपये, दहा ते पंधरा हजार.
हजार.
म्हणजे पैसे कशाचे जास्त आहेत, पट काय आहे, म्हणजे किती पट झाले हे गणित साहेब बघायला गेलो.
किती पट आहे बघा, विचार करा.
आणि तुम्ही परत
महिन्यात तीनशे पट.
<laughs>
हे प्लांटेशन आता समजा एखाद्यानं चार महिन्यात प्लॉट काढला, परत लावून परत त्याला दोन तीन महिने सांभाळायचं आहे, त्यापेक्षा हे तुमचं रनिंग प्लॉट राहिला कंटिन्यू एक वर्ष जर रिकरिंग इन्कम झाला त्या
हा हा म्हणजे त्याला काय केलं पाहिजे, सातत्याने ह्यालाच डेव्हलप करायचं आहे.
हो, एक महिन्यापूर्वी ज्यावेळी प्लॉट, दीड महिन्यापूर्वी प्लॉट थांबलेला होता, बेसोडोसचा यूज केला.
हा
बेसोडोस यूज केल्यानंतर त्या महिन्यात मला खूप चांगला रिझल्ट आला.
हा
येईल तर वाढलेलं आहे भरपूर.
हा
त्यानंतर मी विचार केला, एक महिन्याला जर आपण दिला तर काय रिझल्ट. फक्त पाच दिवसाचा दिलाय, पाच दिवसात रिझल्ट सर जाणवते की जे ब्रांचेस आहेत का नाही,
हा हम्म हा
नवीन
आणि पंजा बघा, फ्लावरिंग समजेल तुम्हाला, पाच पाच कळ्या पडायला लागल्यात असे.
हा हा आणि साहेब वांग्याच्या प्लॉटमध्ये काय होते माहितीये का, फ्लावरिंग चालू असताना हे मल्चिंगवर सगळं कळ्याच पडलेल्या असतात सगळ्या.
हा, कळ्या पडलेल्या नाही सर, फुलगळ फुलगळ नाही, फुलगळ होत नाही, पूर्ण थांबलेले, फुलगळ पूर्णपणे थांबलेले आहे.
साहेब मी आल्यापासून शोधतोय, मला एक कळी दिसेना, फुलगळ थांबलेले आहे सगळे फुल.
आज ह्या चार दिवसातच पाऊस उघडलेला आहे इकडे, चार ते पाच दिवस पण सातत्याने पाऊस आहे.
हा, सातत्याने पाऊस चालू होता साहेब. आता किती दिवस झालं पाऊस उघडून?
रान शेवळले सर, चार ते पाच दिवस सर खाली शेवळलेलं आहे, शेवळलेलं आहे, जमीन शेवळलेली आहे.
पाच दिवस झाले. आणि त्याच्या अगोदर जमीन बघायला गेलो पूर्ण शेवाळे आहे की नाही, एवढं पाणी जास्त होऊन सुद्धा जमीन कशी आपली. आता तुम्ही बेड उभारलाय साहेब, बघा जमीन तुमचं पाय रुतल्यात, एवढं जमीन काय झाली, भुसभुशीत झालेली आहे की नाही?
तांबड आहे सर, मी बेडवरती भुसभुशीत आहे जमीन, भुसभुशीत झालेली आहे, खूप छान.
रिझल्ट आहे.
हा
आणि माझं आव्हान असेल प्रत्येक शेतकऱ्याला की मी वैदिकचा वापर करा, ट्राय करा, ट्राय बेस
बर. आणि प्रत्येक शेतकऱ्यानं केलं तर काय होईल? प्रत्येक शेतकऱ्यानं केलं तर काय होईल
समृद्ध होईल शेतकरी, समाधानी.
साहेब? साहेब शेतकरी समाधानी आहे का?
नाही सर, विचार केला तर नाही, तेच होत नव्हतं.
हा, तुम्ही शेती सोडायचं कारण काय होतं? तेच होतं की तुम्ही समाधानी नव्हता म्हणून तुम्ही शेती सोडली. आता वैदिकडे आलाय तर तीस गुंठ्यावर तुम्ही आता अकरा एकरावर पोचायचं तुमचं स्वप्न आहे.
हो,
तुम्हाला व्हिडिओ, तुम्ही व्हिडिओ किती बघता साहेब?
मी भरपूर बघतोय.
बघताय का बरं?
त्या टार्गेट आहे सर अकरा एकर शेती सगळी वैदिकचीच आहे.
हा, तर ते असं
राम सरांच्या माध्यमातून सगळे आणि सर आहे तिथं सर यांच्या माध्यमातून ती शेती होणार आहे आणि जे काय तयार होईल ते लवकरच समोर येणार आहे आता.
हा बर. हम्म. सर, राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली आहे की नाही, तर राम सरांना तुम्ही काय संदेश द्याल?
खूप खूप शब्द नाही सर त्यांच्यासाठी, शब्द नाही, फक्त एकच निरंतर हाय अशी कंटिन्यू जे काय प्लॅन उभा केलेला आहे हा फक्त कंटिन्यू राहावा.
हा हा हे शेतकऱ्यांनी चालवलेलं शेतकऱ्यांसाठी ही काय आहे? अभियान आहे. हा बिझनेस नाही, अभियान आहे. जे माती वाचवा साहेब. आता आपली माती आधी कशी होती आणि ह्यात बदल काय झाला?
खूप हार्ड होती सर, एकदम हार्ड होती माती, आता एकदम सॉफ्ट झाले, मऊ झालेले आहे, लोण्यागत झालेले.
मऊ लोण्यागत झालेले, लोण्यागत झालेले. हे किती डोसमध्ये? तीन बेसल डोसमध्ये.
तीन बेसोडोस आहेत.
आणि आता
माल आमचा सर्वसाधारण सतरा टन प्लस आहे आजचा.
काय म्हणला? सतरा टन प्लस.
कमी सांगतोय मी, मी कमी सांगतोय, मी कमी सांगतोय, मी स्पष्ट करतो, मी कमी सांगतो.
साहेब, लोकांना एवढा ऊस निघत नाही. हा हा
ज्याला कोणाला जर डाऊट येत असेल त्याने प्रत्यक्ष या.
तर प्रॅक्टिकली इथे येऊन बघावं.
त्या दिवशी मी मात्र टोटल काय आहे ती तुम्हाला दाखवेल.
तुमचं रजिस्टर स्वतः मी घातलेलं आहे.
हो सगळं आहे, पण आज सांगतो हा सतरा टन प्लस
सतरा टन, सतरा टन साहेब आत्ता माल काढलाय. अजून किती दिवस प्लॉट चालेल म्हणला? अजूनही हा एवढं
इथून मग एक वर्ष
आता या प्लॉटला आता जरी तुम्ही असं बघितलं तर काय झालेलं दिसतच नाही ना, म्हणजे बाबा
कमीत कमी पाच जरी हा, कारण की
प्लॉटला काय
त्याला विकनेस काय दिसणार,
प्लॉट जर बघितला तर पूर्ण अगदी हाय असा स्टेबल आहे प्लॉट,
बरोबर
काही प्रॉब्लेम नाही.
आहे की नाही? म्हणजे अजून सतरा टन माल निघू शकतो. म्हणजे गुंठ्याला एक, लय मोठं बोलायला नको साहेब, गुंठ्याला एक टन.
नाही सर, जास्त पन्नास टनाचा, पन्नास टनाच्या आत येत नाही, पन्नास टनाच्या आत येत नाही, पन्नास टनाच्या आत येत नाही,
हा, हे हे काय म्हणणार मी काय शेतकरी
टार्गेट
पन्नास टनाच्या आत येत नाही.
हे एस सी टी वैदिकचे व्हिडिओ जे घेतात का नाही ते खरोखरच खोटं बोलतात म्हणणार. खरं तुमचे जे प्रॅक्टिकल अनुभव आहे
प्रत्येक प्रॅक्टिकल या ना तुम्ही शेतावर, या बघा, खाऊन बघा,
हा, हे महत्वाचं आहे. हा, वांग टेस्टला न्या. आता ती कराडापर्यंत गेले आणि कराडामधून नाशिकला जायला लय वेळ लागणार नाही.
इथं करा सर, इथं शेड आहे, शेड वरती तयार करा खाऊन.
<laughs> ती बातमी.
जर आउट ऑफ बाहेर बाहेरल्या सुद्धा देशात एक्सपोर्ट होऊ शकतो माल, गॅरंटी.
हा, आहे का? तुम्हाला एवढं आता खात्री आलेली आहे साहेब.
हो वाटतंय मला पाच महिन्यात आत्मविश्वास आलाय
आपण मार्केटचं वांग आणून खातो, ते वांग खाऊ वाटतं का हो?
सर, नाही खाऊ वाटत,
हा, आणि हे वांग आपण तुम्ही म्हणला की चुकून वांग खाली पडलं होतं, ते किती दिवस राहिलं होतं प्लॉटमध्ये
कंटिन्यू पाहिजे. सात सहा सात दिवस जरी वांगा असं ठेवलं ना, हाय असं वांग राहतंय sir, Without fridge हाय असं ठेवा,
without fridge?
आता इथं जागेवर
काळं पडत नाही, काय नाही, काय नाही राहते.
काही ना, हाय असं वांग राहते, काळं पडत नाही सर.
हे कसं काय शक्य झालं? एवढी काय ताकद त्यात आली असेल आणि काय झालं असेल ते?
आता वैदिकचं कमाल आहे, सगळी जादू वैदिकचे
जादू आहे, आहे की नाही?
पोषण.
पोषण
म्हणजे पोषणाचा रोल किती टक्के असतो मला वाटते?
शंभर टक्के, शंभर टक्के.
हा, नव्याण्णव टक्के पण नाही, शंभर टक्के रोल हा पोषणाचा आहे.
नाही, शंभर एकशे एक टक्का.
म्हणजे आपल्या प्लॉटवर सर
एक टक्का सर आप, आपलं मॅनेजमेंट आहे, एकच टक्का मॅनेज, एक एक टक्का मॅनेजमेंट पोषणाचा रोल येतोय.
एक टक्का मॅनेजमेंट, बाकी सगळा पोषणाचा रोल आहे.
काय आपण देतोय
हे लय महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे सर. आपण जे घालणार, जे पेरणार आहे तेच उगवणार आहे.
जे देणार आहे तेच रिटर्न येणार आहे. बरोबर आहे, बरोबर. म्हणजे वैदिकमध्ये जादू आहे.
ज्यादा ज्यादा आहे
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाला लाभले सर?
निखिल सरांचं आहे,
सर नमस्ते, तुमचं नाव पत्ता सांगा सर.
नमस्कार, माझं नाव निखिल प्रसाद कुलकर्णी, अं, कुंडल पलूस.
हां, आता प्लॉट बघायला गेलो तर सरांच्या प्लॉट वांग्यामध्ये तसं बघायला गेलो तर व्हायरस आणि कीड भयानक.
सगळ्यात जास्त प्रमाण आहे, हो.
आणि सरांनी लावली एकोणीस एप्रिलला आणि पंधरा मे पासून पाऊस चालू झाला, तिथून ते
आठ अठरा ऊन. पहिला टप्पा जो झाला त्याला दोन वातावरण असं मिळालं की पहिल्या टप्प्यात जास्त ऊन आणि तिथनं पुढे सगळा पाऊस पाऊस.
ऊन कंटिन्यू पाऊस आहे. आता हे आठ दिवसातच ऊन बघायला मिळेल, सूर्यदर्शन आता झाले.
ह्याचं हार्वेस्टिंग सुद्धा सगळं पावसातच होतं.
अजून सुद्धा दाखवतो सर, तावा लागले एवढं किती पडल आणि काय पडल हे आपली कल्पना सुद्धा करू शकत नाही, एवढं तावा लागले आज.
सांगतोय ना.
म्हणजे एवढ्या क्रिटिकल कंडिशन मध्ये सुद्धा हेल्दी प्लॉट आहेत सगळे आपले, सगळेच प्लॉट.
हो हो. आणि ह्यात दोन्ही स्टेजेस बघितल्यात की म्हणजे कमी केल्यावर काय होतंय आणि घातल्यानंतर काय, म्हणजे अनुभव ह्यो सुद्धा महत्वाचा आहे सगळ्यात जास्त.
हा हा म्हणजे ह्यांनी ट्रायल करून भेटले. अहो लोकांनी सर काढून टाकली आणि आपण अजून उत्पादन घेतो आणि विक्रमी घेतोय.
हा. आणि अजून टार्गेट सुद्धा हायेस्ट ठेवले की बाबा आणि आपल्या तिथपर्यंत पोहोचायचं आहे.
पन्नास टनाचा येतच नाही, हे छाती टोक सांगते.
पण आता येत नाही सर, नाही येत,
मी म्हणतोय तीस टन.
नाही तीस टन
आणि त्यांनी ते टार्गेट ठेवूनच तसं नियोजन केलेलं आहे त्याचं.
हा म्हणजे साहेब गुंठ्याला किती टन झालं हो?
गुंठ्याला दीड टन,
सव्वा टन तरी, सव्वा
दीड टनाचं. साहेब
सव्वा दीड टन.
टनाच्या.
लोकांनी दीड टन ऊस निघना हो अठरा महिने ठेवून. किती?
अहो निघतंय सर, करून बघा.
अठरा महिने ठेवून ऊस निघना.
आम्ही अठरा महिन्यात नाही सर, एक वर्षाचा टार्गेट आहे.
हा.
बड्डेच्या आधी झाड लावल्यापासून बड्डेच्या आधी पन्नास टन टार्गेट कम्प्लीट असणार.
शंभर टक्के आपण ह्याचा वाढदिवस घालू आणि हा व्हिडिओ आपला पुन्हा रिपीट येईन ह्याची आपली शंभर टक्के.
येणार की सर, शंभर टक्के.
Okay, thank you, best of luck sir.